तर इथे मी आता ना वरतून पुसून आणते पायऱ्या. तर आता इथे मीठ होतं, बघू शकता, हे एवढं सारं मीठ. तर हेच कुठून ठेवायचं आहे, तर हेच कुठून ठेवायचं. मी तुकडे करून ठेवले होते सकाळी, तर आता बारीक कुटून घेते आणि नंतर मिक्सरमध्ये पण बारीक करून घेणार आहे. बघू शकता असे खडे केले होते आणि असं कुटून घेते मीठ, बघू शकता. तर इथे झिंग्याची चटणी करते, नॉर्मल झिंग्याची चटणी. दोन प्रकार करतात. ह्या ना समुद्रातल्या झिंग्या आहे, त्याला म्हणजे वेगवेगळी नावं आहे. तर ह्या करते मी आज. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनल खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे सकाळी सकाळची साडेदहा वाजले आहे. स्वयंपाक पूर्ण झाला, वैभव आता इथे गेली, त्यांचा टिफिन भरून दिला आणि आता मी पायऱ्या पुसते कारण खूप धुलचे झालेले आहे. तर तेच आता पायऱ्या पुसून घेते. आणि ना मीठ मी फोडून ठेवलेलं, तुम्हाला दिसत नसेल उन्हामुळे, नंतर दाखवते मी, जे रॉक सॉल्ट, तर ते मला ना बारीक करून ठेवायचं आहे. तर कियारा इथे स्कूलला नाही गेली असती, कंटाळा केला ना स्कूलला जायला. चल मी पायऱ्या पुसून येते हा कियारा, वरती पायऱ्या पुसून येते पटकन तिथून वरती. तर इथे मी आता ना वरतून पुसून आणते पायऱ्या. तर इतकी धूळ होती ना, तर पुसून घेतला आता वरतून एकदम गच्चीपासून. तर आता खालीपर्यंत जाते पुस पुसायला. तर खूप धूळ आहे, बघू शकता अशी धूळ दिसते.
इथे माझं आवरून झालेलं आहे आणि मेथीची भाजी केलेली होती, तर त्याच्या त्याच्याबरोबर मी ज्वारीच्या भाकरी करते. तर तुम्हाला माहिती आहे मी पोळ्या, गव्हाच्या पोळ्या अवॉइडच करते सध्या दोन तीन महिने तरी. तर आता ना मी भाकरी करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आज संध्याकाळी मस्त झिंग्या करण्याचा प्लॅन आहे. झिंग्याची चटणी कशी करते मी ते सुद्धा सांगायला, त्याच्यासोबत मस्त नागलीच्या भाकरी. तर असा प्लॅन आहे आजचा माझा, मला स्वतःसाठी. विहानला कारण झिंग्या वगैरे काही आवडत नाही, त्याला मी वेगळं करणार, पोळी वगैरे काहीतरी करेल, पण माझ्यासाठी मस्त झिंग्या ते करणार. आणि तेच मला ना मीठ ते फोडायचं होतं, तर ते आता जेवण झालं की ते मीठ बारीक करून घेते, कारण आता सध्या मला पिंक सॉल्ट, रॉक सॉल्ट ते त्याची गरज म्हणजे जास्त आहे, कारण जे नॉर्मल सॉल्ट ते मी जास्त खात नाही, पण आता ते नव्हतंच म्हणून मग तेच खावं लागलं होतं, नाही तर मी तेच भाजींमध्ये टाकते पिंक सॉल्ट. आता मी कसं सॅलड वगैरे खाते तर मग वरतून टाकून खायला तर चालतं ते, कारण ते एकदम चांगलं असतं. पण हे नॉर्मल सॉल्ट असं ना आपलं, तर ते आपल्या शरीरासाठी वरतून टाकून खाणं चांगलं नसतं, तर त्याच्यामुळे मग आज म्हटलं फोडून घेऊ. तर तेच आता मी ते पाणी तापत ठेवलेलं, गॅस खूप खराब आहे, मला संध्याकाळी ना गॅस पण घासायचा आहे, पूर्ण क्लीन करायचं आहे, खूप खराब झालं. मिरची सुद्धा सांडून ठेवली मी सकाळी. तर तेच खूप कामं कामं कामं, केस सुद्धा विंचरायला मला वेळ नाहीये. आता एक वाजला, आवरता आवरता तुम्ही बघितलं सकाळी मी पायऱ्या पुसून घेतल्या, घर आवरलं, फरची पुसली सगळी पूर्ण, दोन्ही रूम, किचन, हॉल वगैरे सगळी पुसून टाकली, झाडांना पाणी दिलं. त्याच्यानंतर काय म्हणता आपलं कियाराला जेवण दिलं, तिला आवरून दिलं, आंघोळ वगैरे करून ती वरती गेली आजीकडे खेळायला तिच्या. तर आता इथे मी भाकरी करून घेते पटापट आणि जेवण करून आणि मग बोलते तुमच्याशी. तर चला, इथे माझ्यासाठी जेवण आलेलं आहे, ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी. तर जेवायला या आणि चला आता जेवण करून घेते पटापट, गरम गरम भाकरी खाऊन घेते. आणि त्याच्यानंतर मला ते मीठ पण बारीक करून ठेवायचे खलबत्त्यामध्ये, तर त्यावेळेस बोलते तुमच्याशी. चला आता वाजले संध्याकाळचे पाच आणि विहान क्लासला गेला, तर मला ते मीठ फोडायचं होतं, तर आता फोडते, कारण तेव्हाच खूप थंडी वाजते ना, बाहेर जाऊशी वाटत नाही, त्याच्यामुळे मी कॅन्सलच केलं. म्हटलं संध्याकाळीच कशात मीठ ठेवावं, काचेची बरणी पण नाही सगळ्या भरलेल्या आहे, तोपर्यंत मी वाटीतच ठेवते मोठ्या, मग बघेल कशात ठेवायचं. आधी खलबत्ता काढून घेते. तर माझ्याकडे मोठा लो लोखंडी खलबत्ता आहे, तर तो काढते. तर तिचं मोठं आहे आणि हा लोखंडी खलबत्ता आहे, बघू शकता. याच्यात ठेवते सध्या फोडून मीठ. आता बाहेर जाऊ, चला.
तर इथे मस्त आता सनसेट झाला आहे, एकदम छान दिसतंय. तर आता इथे मीठ होतं, बघू शकता हे एवढं सारं मीठ. तर हे कुठून ठेवायचं आहे, तर हेच कुठून ठेवायचं. मी तुकडे करून ठेवले होते सकाळी, तर आता बारीक कुटून घेते आणि नंतर मिक्सरमध्ये पण बारीक करून घेणार आहे. तर आता हे बघू शकता असे खडे केले होते आणि असं कुटून घेते मीठ, बघू शकता. असं मीठ. तर इथे मीठ कुटून झालेलं आहे, आता त्याच्यात काढून घेते. आणि तेच हे मीठ खूप म्हणजे एकदम चांगलं असतं खाल्लेलं. तर मी आता करून ठेवते कधीच. आणि अजून एक मोठा खडा आहे, तर तो पण मी नंतर कुटून ठेवेल. आता सध्या हे तरी कुटून ठेवते. तर चल आता पटापट कुटून घेते.
तर इथे मीठ झालेलं आहे आपलं बारीक करून पिठासारखं एकदम. तर मी काय करणार आहे आता, हे ना मीठ मध्ये जाऊन चाळून घेईल परातीत आणि जे जे खडे खडे होतील ना ते मिक्सरमध्ये बारीक करून घेईल. आता हे बारीक आहे ना ते परत कुटून घेते याच्यात. इथं आपलं मीठ एकदम झालेलं आहे कुटून. तर बाकीचं खाली पडले पण त्यात माती मिक्स झालेली म्हणून ते नाही करत. आता हे पटकन कुटून घेते आणि मध्ये गेली मध्ये गेली ना त्यावेळेस तुम्हाला दाखवते चाळून कसं मीठ निघालं. तर इथे मी परात आणि मीठ आणि ही आपली पिठाची गाळणी आहे तर ती घेते. तर आता चाळून घेऊ मीठ. काय करते मम्मा?
मीठ.
तर जाड ना दुसऱ्या याच्यात ठेवावं लागेल, जाड याच्यात ठेवते. आणि तसं मला ना जाड मिठाचा पण अंदाज आहे टाकायचा, जे जाड मीठ असतं ना त्याचं भाज्यांमध्ये भातामध्ये त्याचा पण अंदाज मला आहे टाकाय म्हणजे टाकायचा. काही ना कसं अंदाज नसतो, जाड मीठ असतं मला हाताने सुद्धा टाकता येतं, चमच्याने पण टाकता येतं, म्हणजे अंदाज तसा आहे माझ्याकडे. काही ना कसं कळत नाही, चमच्याशिवाय टाकता येत नाही किंवा हाताने माप कळत नाही म्हणजे किती टाकायचं. तर माझ्या आजीकडून मी शिकली होती, ती कशी जाडच मीठ वापरते, तर असे खडे खडे मोठे तरी तिचा अंदाज बरोबर असतो भाज्यांमध्ये. तर तुमच्या घरी वापरता की जाड मीठ, नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या घरी माझी समजा मम्मीकडे मीठ संपलं, थोडंसं जाड असतंच घरी, प्रत्येकाच्या घरी जाड मीठ असतंच, तर मीठ संपलं की तेच कामात येतं. तसं माझं पण आहे, माझं दुसरं मीठ संपलं तरी मला हे कामात येतं, कधी पण मी आणून ठेवते. आणि नाशिकमध्ये आता खूप गाड्या येतात मोठ्या मोठ्या ह्या रॉक सॉल्टच्या, मोठे मोठे दगडासारखे सॉल्ट असतात, तर खूप उपयोगी आणि खूप गुणकारी सॉल्ट आहे. ज्यांना डायबिटीस वगैरे आहे त्यांनी तर हमखास हेच वापरावं. बीपी डायबिटीस वगैरे असेल त्यांनी त्यांनी
चॉकलेट. मम्मी हे काय? किती?
मीठ तर इथे एवढं जाड मीठ झालेलं आहे. आता दोन किलो असेल बहुतेक हे. आणि आता हे जे जाड मीठ आहे ना, साखरेसारखं बघू शकता त्याचं टेक्स्चर, तर ते मी आता बारीक याच्याने म्हणजे छोट्या भांड्याने मी घेते बारीक करून. तर इथे मी छोट्या भांड्याने थोडं थोडं करून घेते बारीक. बापरे, हे तर खूप बारीक झालेलं आहे, इतकं बारीक होऊन जातं. तर इथे आपलं एकदम पावडर फॉर्म मध्ये मीठ तयार झालेलं आहे, ज्या जाड मोठ्या दगडाचं असं झालेलं आहे. सगळं मिठाचं इकडे तिकडे झालेलं आहे, उडलेले पूर्ण. तुम्हाला जवळ दाखवते. तर बघू शकता हे आपलं मीठ फायनल असं झालेलं आहे, एकदम पिठाच्या फॉर्ममध्ये झालेलं आहे, बघू शकता. असं असं मीठ आहे, हे पिंक सॉल्ट आहे, बघू शकता. तर आता हे मस्त बरणीत भरून ठेवते. तर त्याच्या सध्या त्याच्यात भरून ठेवते मी चिनी मातीच्या याच्यामध्ये. तर याच्यात पण मीठ छान असतं. त्याच्यात तेजपत्ते होते तर ते काढून ठेवले, ते पिशवीत आता कुठेतरी भरून ठेवली मी. तर चला आता मीठ भरून घेते मी. आणि मग जे संपलं ना तर दुसऱ्यांदा आणायची गरज नाही, आता हेच वापरणार मी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे एवढं. तर याच्यात मीठ ठेवलेलं आहे. आणि दुसरं ना एका कॅप्सिकमचं आहे ना बरणी माझ्याकडे, त्याच्यात भरून ठेवते.
तर ही कॅप्सिकमची पिंक सॉल्ट म्हणजे मला कळेल याच्यात पिंक सॉल्ट आहे, तर याच्यात भरून ठेवते आणि ते इथेच ठेवणार मी असं, म्हणजे इथे मग मला जेव्हा लागेल तेव्हा मी यूज करून घेईल मीठ आणि परत ते मीठ याच्यात काढून यूज करत जाईल. तर हे मी ना डिशवॉशरमध्ये छान मी वॉश केलेली म्हणजे घासून घेतलेले डिशवॉशरमध्ये ठेवून. हे काही उपयोग नाही, संपलंय हे, काही नाही. हे ठेवते. तर इथे आपलं मस्त पिंक सॉल्ट म्हणजे मला पटकन यूज करायला याच्यात भरून ठेवलं, बघू शकता. तर ही बिल बरणी इथे ठेवते मी आणि हे इथे, हे इथे, बस. आणि हे आवरून देते आता. तर चला आता चहा प्यायचा आहे मला. खूप थंडी होती बाहेर, काम करून खूप जसं कुटून कुटून माझा हात दुखायला लागला. म्हटलं आता चहा ठेवते मस्त हे झालं की. तर असं मीठ बारीक करून ठेवलेलं आहे मी. तर चला आता मी ना चहा ठेवते. चहा ठेवल्यानंतर स्वयंपाकाच्या टाईमला बोलतेच. मी बोलली होती तुम्हाला झिंग्याची चटणी करायची आहे, त्याच्यासोबत भाकरी करायची होती, पण बघू पॉसिबल झालं तर भाकरी, नाही तर पोळीचं पीठ आहे भरपूर. मी बघितलं कारण मी पीठ ठेवलं होतं सकाळी, तर खूप आहे. तर मग पोळ्याच करेल आणि झिंग्याची चटणी करेल आणि वियांसाठी वेगळं काहीतरी करेल. ते इथे याच्यामध्ये सॉल्ट आणि ह्या दोन कॅप्सिकमच्या, त्यात काही नाही आहे सध्या. एक आयडिया सुचली, याच्यातलं जे नॉर्मल मीठ मी घेतलेलं ना टाटाचं, तर म्हटलं त्याच्यातच ठेवू ना, त्याच्यातलं मीठ काढून ठेवू, ह्या बरणीत ठेवू. तर हे टाटाचं नमक आहे, तर ते मी याच्यात काढून ठेवते याच्यामध्ये बरणीत. आणि जे मी कुटलेलं मीठ पिंक सॉल्ट आहे ना, तर ते बघू शकता याच्यामध्ये काढलेलं आहे. तर एक किलोची पिशवी आहे ना, मग एक किलो आणि वरती म्हणजे दीड किलो मीठ झालं एका खड्याचं मोठ्या. तर इथे मी आपलं पिंक सॉल्ट काढलेलं आहे. तर असं कुटून वगैरे असं छान फॉर्ममध्ये झालेलं आहे, बघू शकता. तर मस्त. मला नंतर कळलं की आपण त्याच्यातच ठेवून देऊ, वापरायचंच आहे आपल्याला, तर त्याच्यात ठेवून देऊ. आणि हे नॉर्मल टाटाचं नमक जेव्हा ते संपेल तेव्हा यूज होईल, मीठ काही खराब होत नाही कधी. तर आता ते याच्यात भरून ठेवते आणि इथे चहा पण ठेवलेला आहे. तर चला बोलते नंतर. तर इथे झिंग्याची चटणी करते, नॉर्मल झिंग्याची चटणी. दोन प्रकार करतात, ह्या ना समुद्रातल्या झिंग्या आहे, त्याला म्हणजे वेगवेगळे नावं आहे. तर ह्या करते मी आज आणि उद्या करणार आहे मस्त आपल्या नदीतल्या झिंग्या. त्या वैभव असले ना तेव्हाच करेल, कारण त्या थोडं थोडंच आणलेलं आहे मी आणि ह्या भरपूर आणल्या मी. म्हटलं आता ह्या करू, ह्या मला ह्या पण खूप आवडतात आणि ह्या मी कशा करते ते दाखवते. आणि उद्या ज्या नदीच्या करणार आहे ना तर त्या कशा करणार आहे ते सुद्धा मी उद्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच. आता ह्या कशा करते त्या तुम्हाला दाखवते. तर इथे पॅन ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे आणि हा पॅन ना मेथीच्या भाजीचाच आहे सकाळचा. मेथीची भाजी काढून घेतली आणि त्याच्यात करते. तर इथे मी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे सगळं वगळ, हिरवी मिरची आणि लसूण. आणि इथे चिली फ्लेक्स घेतलेली थोडीशी, तुमच्याकडे असेल तर घ्यायची चिली फ्लेक्स. चम्मच काढून घेते. तर आता इथे मी ठेचा टाकून घेते याच्यात. आणि थोडीशी चिली फ्लेक्स टाकणार. तर ह्या झिंगे झिंगे आहे ना मी मस्त पाखडून बिकडून घेतलेले आहे. तर चला आता ह्या टाकून घेऊ, कारण खडे असतात त्याच्यामध्ये. आणि आता मिक्स करून त्यात मी तुम्ही बघितलं असेल मी हळद वगैरे, एक मिनिट, तुम्ही बघितलं असेल मी हळद वगैरे काहीच टाकलेलं नाहीये, नुसते हिरव्या मिरचीचे आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स टाकली फक्त. आता ह्या फक्त अशा फ्राय करून घेणार मी आणि त्याच्यात मीठ टाकणार चवीनुसार. तर आपण केलेलं जे कुटलेलं मीठ आहे ना तेच टाकणार आता. एकदम थोडंच टाकायचं, कारण ह्या झिंग्यांमध्ये खूप मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे एकदम थोडंसं टाकायचं. तर इथे मी थोडंसंच टाकते आणि मिक्स करून घेते. अगदी दो पाच मिनिटात आपली झिंग्यांची चटणी एकदम रेडी होते. बघू शकता इथे असं दिसते अशी. तर इथे आपली झिंग्यांची चटणी एकदम रेडी झालेली आहे. आता ना काय करू, गॅस ऑफ करू, कारण जळून जाते, जळून गेली ना तर चांगली लागत नाही. आणि इथे मी ना आता विहानला वाढून देते जेवण आणि मी नंतर जेवणार, करून ठेवली फक्त झिंग्यांची चटणी. तर नंतर जेवणार, कियाराला आणि विहानला जेवण देते देऊन. तर चला बोलते ना. बघू शकता इथे मस्त ठेवलेलं आहे सॉल्ट आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा मी ही बरणी काढून यूज करून घेईल. तर इथे ठेवलेलं आहे आणि याच्यातल्या वस्तू काढून ठेवल्या. इथे दोन कॅप्सिकम बरोबर मावले असते, पण मग मी त्या तिथे.